विठ्ठल कारखान्याला मी जबाबदार ना उचण्याला. अहो त्या अभिजित पाटलाचे उपकार मानव तेवढे थोडे आहेत. त्या अभिजित पाटलाला भारत नाना भालक्यांना मी शब्द दिलता, म्हणून या भगीरथ भालक्याबरोबर विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत मी भगीरथ भालकेबरोबर राहिलो होतो. मी शब्दाला पक्का आणि वचनाला पक्का असणारा माणूस आहे. अभिजित पाटील मला सख्या भावापेक्षा जास्त होता, सगळ्या गोष्टी आम्ही मिळून केल्या होत्या, पण मी भारत नानाला मरताना शब्द दिलता की मी भगीरथ बरोबर राहीन, म्हणून भगीरथ बरोबर मी राहिलो. तीन वर्ष चार वर्ष झालं नाना वारून भारत नानाचा फोटो फक्त दिलीप धोत्रेच्या बोर्डावर असतो. पंढरपूर बघताय का ना तुम्ही? कुठलाही कार्यक्रम असला भारत नानाचं नाव जिवंत ठेवायचं काम या दिलीप धोत्रेने केलंय. त्यावेळेस बाकीचे लोक गायब होते, वारसदार गायब होते, नाव मी जिवंत ठेवलं आणि अख्ख्या पंढरपूरला माहित आहे. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, ही झाला विसाचा विषय, उसाच्या अडचणी देणार नाही. विषय राहिला कर्जाचा. तुम्ही म्हणताल कर्जाचं काय, पैसे लागतात, पण दुर्दैव तुमचं आहे की तुम्हाला फक्त अर्बन बँकच माहित आहे, दुसऱ्याच्या बँकाच माहित नाही. किती लोकांना माहित आहे मुंडेवाड्यातले की दिलीप धोत्रेची पण बँक आहे? किती लोकांना माहित आहे? तुम्हाला माहितच नाही ना. अहो माझी पण बँक आहे, माझ्या बँकेचं नाव आहे विठाई अर्बन बँक. काय नाव आहे? विठाई अर्बन बँक. तुम्ही कधी येतच नाही ना, तुम्हाला काय वाटतं का ह्याच्याकडे काय जायचं, अवघड आहे की. अहो मी गरीबाचं पोरगा आहे, गरीबाची किनीव गरीबाला आहे. माझ्याकडे एकदा येऊन बघा, मी तुम्हाला मदत करतो का नाही. तुमचं कुठलंही काम असू द्या, माझ्याकडे येऊन बघा. एका हेलपाट्यात जर तुमचं नाही काम केलं तर मला मत टाकू नका, मला गावात सुद्धा येऊ देऊ नका, पण एकदा येऊन बघा. मी निवडणूक झाल्यावर म्हणत नाही, निवडणुकीच्या अगोदर येऊन बघा. निवडणुकीच्या अगोदर या, मला काम सांगा, तुमचं वैयक्तिक असू द्या, गावातलं सार्वजनिक असू द्या, कुठलंही काम सांगा, शंभर टक्के त्या कामावर मार्ग काढणारा मी माणूस आहे. त्यामुळे येऊन बघा. मी काम करायला एक नंबर आहे, पण माझी जात आडवी येते. मग जर तुम्हाला आता काय झालं, निवडणूक लागली, पाहुणं रावलं ना, आता मावशी आठवा लागली, काकू चुलती चुलत पुतण्या मामाचं गाव आता आठवतंय. आता पाहुणे रावळे जागे झाले, पाच वर्ष पाहुणे मेले तरी हरकत नाही, पण आता मतदान आलं की मग पदर लावायचा ना आपल्याला, एकमेकाला पदर लावायचा. मग आता तुम्हाला पदर लावणारा माणूस पाहिजे का काम करणारा माणूस पाहिजे, ही तुम्ही ठरवायचं आहे. बघा मी काम करणारा माणूस आहे, पण माझी जात वडर आहे, मी वडराचं पोरग आहे, दगड फोडणाऱ्याचं पोरग आहे, गरीबाचं पोरग आहे. मी माझी जात लपवणार नाही.
पण मी चोवीस तास काम करतोय. माझ्याकडे येणारा कुठल्या माणूस कुठल्या जातीचा आहे मी कधीच बघत नाही. मी सगळ्याचं काम करतोय. तुमच्या इथले मुस्लिम समाज आहे, मुस्लिम समाजाला माहित आहे, मी त्यांना घेऊन अजमेरला गेलो होतो. अजमेरला गेलतो तर मी त्यांच्या बरोबर जास्त आणि येतो यांच्या बरोबर होतो, यांच्या बरोबर होतो. त्यामुळं माझं तुम्हाला सांगणं आहे की इथली कुठलीही अडचण असू द्या, तुम्ही कधी माझ्याकडे हक्काने माझ्याकडे येऊ शकताय. माझ्या वाड्याचं दार बंद नसतं. माझं चोवीस तास घर खुला आहे. मी चोवीस तास सेवेसाठी आहे. तुम्ही मला चेक करून बघा. पहाटे दोनला फोन करा, नाहीतर दुपारी फोन करा. दिलीप धोत्रेचा पीए नाही, मी पीए ला फोन उचलू देत नाही. मी कामात आहे म्हणून सांगायला लावत नाही, मी मीटिंग मध्ये आहे म्हणून सांगायला लावत नाही. डायरेक्ट मी फोन उचलतो आणि दुसऱ्या मिनिटाला त्याची अडचण समजून घेऊन काम करतो. या सगळ्या गोष्टी करणार आहे. त्यामुळं तुम्ही मला आशीर्वाद द्यावा ही मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. मला परत पुढे गोपापूरला सभा आहे. मी बोलताना माझ्याकडनं जर काय चूक झाली असेल तर तुम्ही माझे वडील, माझे भाऊ म्हणून मला माफ करा, ही हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.